हाय हॅलो नमस्कार. आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी सगळ्या आपल्या छोट्या छोट्या चिमुरड्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे sakkhhyabahinisakkhhyajava. तर चला, सकाळ सकाळ मस्त अशी हवा सुटलेली आहे सगळीकडं. एकीकडं झाडायचं काम चाललंय आणि दुसरीकडं हवेने कचरा उडायचं काम चाललंय. पण आता अंगण स्वच्छ झाल्याशिवायही करमत नाही. बराच वेळ लागला स्वातीला झाडायला. इकडून झाडायचं आणि इकडून कचरा परत पुन्हा उडत होता. पण आता करणार काय, कचरा पण खूप झालेला होता. काल सकाळ सकाळ पाऊस येत असल्यामुळे काल झाडणं शक्य झालंच नाही, त्याच्यामुळे ते तसंच राहिलं. आणि मग आज दोन्ही दिवसाचा कसूर सगळा ह्या अशा पद्धतीचा निघलाय. तर मग आता काल की परवाच्या व्हिडिओ खाली मला एक दोन ताई म्हटलं की स्वातीची चप्पल म्हणजे असं फणीचं हे पाठवलं होतं. पण काय आहे ना ताईंनो की आजकाल ना पावसाळ्यामुळे विंचू फार निघतायत. आता नारळाच्या झाडांमध्ये विंचू असतात, मला बऱ्याच ताई म्हणल्या त्याचे जे झाडाचं हे असतं ना बोंदा, त्याच्यामध्ये तर ते असं झाडताना वगैरे कुठं कचऱ्यात वगैरे एकदा दोनदा पाहिला, खराट्यात पाहिला. त्याच्यामुळे ही चप्पल ना थोडीशी सेफ आहे, कुठूनही ओपन नाही आहे. जरी समजा झाडताना वगैरे कुठं पायाला लागला, त्याच्यामुळं झाडताना किंवा बाहेर थोडंसं जाताना तिथल्या तिथं वावरताना ही चप्पल घालावी लागते. शक्यतो झाडतानाच घालावी लागते, कचऱ्यामध्ये एखादा दिसतो. आत्तापर्यंत कुणालाही भरपूर विंचू निघतात, पण आत्तापर्यंत कुणालाही काही त्याची इजा किंवा नुकसान मुलांना म्हणा काय कधीही झालेलं नाही आहे. आमची स्वीटी लगेच भुंकायला सुरू करते आणि मग आमचं लगेच आम्हाला समजतं घरामध्ये की कुठेतरी विंचू निघलेला आहे. तर मग आता त्यांचं पण श जीवन आहे, त्यांची पण लाईफ आहे. आता कुणाला कुठं जगायचं, आपण जसं माणसं आहोत तसं त्यांचं पण ते नारळाच्या झाडामध्ये असू शकतं घर. तर एवढ्यात पाहायला पावसाळ्यात शक्यतो पाहायला मिळतात, उन्हाळ्यातही मिळतात, पण पावसाळ्यात थोडेसे गेल्या वर्षी पण पाहायला मिळाले आणि ह्या वर्षी पण काळ्या प्रकारचे मोठे मोठे विंचू आहेत. पण देवाची कृपा की कुणालाही, महादेवाची कृपा की आत्तापर्यंत काहीही कुणाला झालेलं नाही. त्याच्यामुळे त्याचं आम्हाला काहीही वाटत नाही. दिसला रे दिसला की खराट्याने किंवा झाडूनी लांब हे करतो. आमचे राजू जर असले तर ते मारतात, ते सोडत नाही. आणि स्वाती पण मारते, पण एखादा मारला जातो जास्त जर छोटा असला तर मग आम्ही खराट्याने लांब थोडंसं हे करून त्याला सुपलीत भरून लांब फेकून देतो. तर मग त्याच्यामुळेच ही चप्पल घातली जाते. सेफ्टी महत्त्वाची आहे, बाकी काही नाही. तर चला, काही ताई विचारत होत्या की ताईंना तुमच्याकडं भांड्याला, फरशीला किंवा मग असं झाडूला बाई नाही आहे का? तर नाही आहे ताईंनो.
जोडी आम्ही मध्ये ठेवली होती, पण ते एक चार पाच महिने राहिले आणि नंतर कुठं काम लागलं तिकडं ते गेले. तर मग हे बघा, आपलं घर असलं ना की आपण जेवढं मन लावून काम करतो ना तेवढं तुम्ही कितीही नोकर ठेवा, असा आम्हाला अनुभव आला. त्यांना कितीही काही कारणानं म्हणजे आपलं आपण जेवढं इमानदारीने जेवढं मन लावून काम करतो आपल्या घरातलं आपलं म्हणून, तेवढं बाहेरचा व्यक्ती कुणीच करत नाही. आपल्या भांड्या घासण्यात फरक असतो, आपल्या फरशी पुसण्यात फरक असतो. तसं कामाला आता बऱ्याच ताईंच्या घरी पहा कामाला बाई येत असेल, कामाला मावशी येत असतील, पण आपल्या करण्यात आणि त्यांच्या करण्यात भरपूर फरक असतो. पण आता काय गरज असल्यामुळे आपण ठेवतो. आपलं म्हणून काम करणारे खूप रेअरली खूप लकी लोक असतात की त्यांना आपलं म्हणून काम करणारे लोक मिळतात. तर इथं मस्त आमची सकाळ सकाळ कचरा गाडी भरलेली आज, आणि आर्यनचं काम आहे हे सकाळ सकाळ कचरा टाकून यायचं. बाहेर तिकडं थोडंसं डोंगराच्या साईडला कचरा कुंडी आहे. आता खरं तर घरापाठीमागं आम्ही कचरा टाकत होतो, पण अक्का वारल्यापासनं डेंग्यू झाला आहे असं कळलं ना तेव्हापासून आम्ही सगळा बंद केला आहे. कारण आता पावसाळ्याचे दिवस पण आहेत, तर मच्छर पण येतील. मागचं सगळं जेसीबीने वगैरे दोन तीन वर्कर लावून उकरून साफसफाई करून घेतली आणि तिकडं कचरा टाकायला आम्ही सुरुवात केली आहे डोंगराच्या साईडला. तिथं एक खड्डा आहे मोठा तिथं. तर मग आर्यनची ड्युटी आहे, सकाळ सकाळ सगळं ते भरलं की टाकून येतो. त्याच्याबरोबर आमची चिंटू आणि स्वीटी थोडंसं गेटपर्यंत जातात. मग आर्यन त्यांना कसं बसं नादी लावून रिटर्न हाकलून देतो आणि मग तो कचरा टाकून येतो. आणि मग बाहेरचं झाडून सडा वगैरे मारूपर्यंत घरामध्ये आज एक काम चाललेलं आहे, ते म्हणजे कुठलं, आज अक्कांचा आहे महिना. खरं तर एकवीस तारखेचा महिना आहे, पण जे आपले ब्राह्मण काका असतात त्यांनी तिथीनुसार आजची तारीख दिली होती. आणि आता दर महिन्याला सुवासीन गेल्याच्या नंतर बरेच लोक महिने वळवतात. आता महिने वळवणं म्हणजे काय, दर महिन्याला त्या तारखेला आपल्याला एक सुवासीन जीव घालावी लागते. मग आता या जेवणामध्ये अक्कांच्या आवडीचे जे पदार्थ असतात ना ते एका महिन्याला प्रत्येक महिन्यामध्ये बनवावे लागतात. तर आता अक्कांना आमरस आवडत होता, तर मग आता पहिल्याच महिन्यात म्हणलं चला आमरस सीझन आहे, तर मग आमरस, भजे, कुरडई, पापड, बटाट्याची भाजी, वरण भात, म्हणजे थोडक्यात आमरसाचंच आमरस चपातीचंच जेवण बनवावे. कारण त्यांना आमरस त्यांचा हा आवडीचा पदार्थ भरपूर होता, आंबे आमरस. पण ह्या वर्षी काही त्यांनी आंबे एवढे खाल्ले नाही, नाही तर दरवर्षी खूप आवडीने आंबे खातात. ह्या वर्षी दुखण्यातच त्यांचं गेलं, एकच आंबा त्यांनी फक्त खाल्ला. काय पहिले खाल्ले असेल तिकडल्या तिकडल्या झाडांचे, पण इकडं जेव्हा केशर पिकले ना तर जायच्या आदल्या दिवशी एक पाच सहा आंबे पिकलेले होते तेवढेच काढले. आणि जबरदस्तीच मी एक दिलता, नकोच म्हणत होता, पण तेवढाच खाल्ला. म्हणजे दरवर्षी आंबे काढले की असे पिकू घाला तसे पिकू घाला, मग म्हणजे खूप आवडायचं त्यांना आमरस हा पदार्थच खूप आवडायचा. तर मग मम्मी म्हणली पहिल्या महिन्याला हेच जेवू घाला आता आहे तर. जागा स्वयंपाक छान असा झाला आहे आज सकाळ सकाळ. बाकीचं सगळं उरकून घेतल्याच्या नंतर मग आता इथं जेवू घालायची तयारी, म्हणजे फोटो पूजन वगैरे करतात. जसं आता मोठे माणसं मम्मी जसं सांगते फोनवर तसं आम्ही करतो. आता मम्मी आणि जिजी पण येणार होती, जिजी म्हणजे कोण माझी चुलती, पण पाऊस सकाळ सकाळ सुरू झाला आहे त्याच्यामुळे त्या म्हटल्या आम्ही काही येत नाही.
तुम्ही घाला मग पुढच्या महिन्याला आम्ही येऊ म्हणून. तर आता महिन्याला मावशीच येत आहेत जेवण करायला, म्हणजे नंजू मावशी. तर मग दुसरी सुवासीन सांगूस तर त्या म्हटल्या मीच येत जाईल मग तिकडनं. तर मग त्याच जेवण करायला येतात. इथं आता पूजनाचं काम चालू आहे. आमचा ध्रुव फोटोकडं पाहून सारखा म्हणत होता, मम्मी बघ ना आजी माझ्याकडेच बघती, मम्मी बघ ना आजी माझ्याकडेच बघती. म्हणजे फोटोमध्ये थोडीशी तिरकी नजर आहे ना, मग तो जिकडं असा फिर इकडं तिकडं सरकायचा असा आणि म्हणायचा अरे ही तर माझ्याकडेच बघती, परत पुन्हा म्हणायचा माझ्याकडेच बघती. म्हणजे घरातल्या घरात पळत डायरेक्शन चेंज करायचं आणि त्याला असं वाटायचं की माझ्याकडेच पाहते. आता छोट्या मुलांना काय कळते, पण त्याला खूप आठवण येते. छोटा आहे तो, आर्यन तर असतो त्याच्या त्याच्या ह्याच्यात, पण रु ध्रुवला जास्त आठवण येते, रुद्रला पण येते, पण ध्रुवला सगळ्यात जास्त येते. म्हणजे रोज तो नाव घेतोच घेतो, दिवसातनं एकदा तरी तो नाव घेतो आजीचं. बाकी आता कसं आर्यन रुद्राला कळतं, पण रुद्रला ध्रुवला एवढं नाही समजत. तर मग आता थोडंसं रांगोळी वगैरे काढून आता अक्कांचं जे पण अंतिम संस्कार होते ते तिकडच्या घरी, तिकडच्या घरचं जे शेत आहे तिथं आम्ही केलेले आहेत. आता तिथं का केले, त्या अंतिम संस्काराच्या जागेवरती आम्ही काय केलं ते तुम्ही पुढे व्हिडिओमध्ये पाहतालच कंटिन्यू. ज्यावेळेस आम्ही नैवेद्य ठेवायला जाणार आहोत इथनं, कारण आजच्या दिवशी गाईला एक नैवेद्य द्यावा लागतो, गाईला एक नैवेद्याचं ताट द्यावं लागतं. इथं फोटो पुढं जिथं त्यांचे अंतिम संस्कार झाले तिथं पण घेऊन जायचं आहे. तर आता दर महिन्याला जे त्यांच्या आवडीचे पदार्थ आहेत ते असे बनले जाणार. आणि आज ना घरामध्ये सगळी सकाळपासून रडारडी कडाकडीच चाललेली आहे. फोटो काढल्यावर तर जास्तच सगळ्यांना पाहून एकदम भरून आलेलं आहे. बऱ्याच ताई म्हणल्या की दाजींची तब्येतसुद्धा कमी झालेली आहे, तर हो त्यांचंसुद्धा थोडेसे ते सुद्धा बारीक झालेले आहेत. की आता किती केलं तर कशी कुणाची आई असली तर आई असती. प्रत्येकाला आई ही एक चिन्हच इतकी अप्रूप असती ना, आई झालं आजी झालं की ते या गोष्टी एकदा गेल्या ना आपल्या आयुष्यातून तर परत ते प्रेम ती माया कधी कुणाकडनंही भेटत नाही. आई ती आईच असती. प्रत्येकाला प्रत्येकाची आयुष्यातनं एकदा आई हा प्रकार गेला ना की कसंही काही कुठं पाहिलं ना तर ते माया करणारा माणूस आपल्याला कुठं मिळत नाही. आई आणि वडील ह्या दोन गोष्टी तर त्या खूप अप्रूप असतात कुणाला, कुणाचं कसंही असलं तरी. तर फोटो काढल्याच्या नंतर सगळ्यांचंच एकदम मन दाटून आलं होतं पूजा करताना हे करताना. अक्षरशः माझं सुद्धा सगळ्या सगळ्यांचेच म्हणजे डोळे हे झाले, बाबासुद्धा नंदमावशीसुद्धा सगळेच रडले. पण आता काय करणार, होणाऱ्या गोष्टी होत असतात आणि हे एक निसर्गाचं नियम आहे, प्रत्येकाला एक ना एक दिवस जायचंच आहे. पण डोळ्यासमोर आपला व्यक्ती गेलं आपल्या अगोदर की त्या गोष्टी थोड्याशा त्या गोष्टींचा त्रास होतो. तर चला असो, आता सगळी पूजा वगैरे झाली आणि आता आम्हाला सगळ्यांना नैवेद्य घेऊन तिकडच्या घरी जायचं आहे. ध्रुवसुद्धा इथंच बसलेला आहे, त्याची बडबड बडबड काही ना काही चालूच असते दिवसभर, त्याच्यामुळे थोडीशी करमणूक की बाबांच्या आजूबाजूला पण तो खेळत असतो. आता दोन चार दिवसात त्याचा पण स्कूल सुरू होईल, मग शाळा सुरू झाली की मग सगळं घर शांत शांत. बाकी रुद्राची सुरू झालेली आहे आणि आर्यनचं जसं की तो त्याच्या रूममध्ये बसूनच अभ्यास करतो, त्याचा काही कल्ला कांगावा अजिबात नसतो, ह्याच दोघांचा असतो. तर आता ध्रुव शाळेत गेला की घर पुन्हा सगळं शांत शांत होणार आहे. बाबांबरोबर ध्रुवच बसून आजकाल आम्ही कामात असल्याच्या नंतर गप्पा मारतो. दुसरा आपला चिंटू.
तर चला त्याच्यानंतर आता नैवेद्य ठेवायला चाललेलो आहे. तर नैवेद्य आता कुठं ठेवायचा तुम्हाला प्रश्न पडला असेल तर एक तर गायला ताट देतात ते तर आहेच. आता पहिला वेळेस आहे, पहिलं याच्या अगोदर काही माहिती नाही काही नाही, विचारून विचारून असंच म मम्मी काही मावशी काय असं सांगतात आणि तसं तसं करतोय. आता बाहेर कावळा कावळा येतो म्हणत असतात महिना ज्यावेळेस वळवतो त्यावेळेस, तर ते कावळ्यासाठी दही आणि आपलं सॉरी भात आणि तूप ठेवतात बाहेर. आणि फोटो पुढं एक नैवेद्य आणि दुसरा नैवेद्य घेऊन आता चाललेलो आहे आम्ही आमच्या खालच्या घरी, जिथं की आमचं शेत आहे. तर तुम्हाला दाखवते पुढे गेल्याच्या नंतर तिथं का ठेवतात.
तुमचे दाजी गेलेत गाईला नैवेद्य घेऊन.
हा दाजी गायला नैवेद्य घेऊन गेलेले आहेत. आणि बाकीच्या आमच्या सोबत बघा आता हे आमचे सगळे हे पण चंदन कस्तुरी तर गेटवर होते, सुटी पण आली सरक
हा मावशी ती पळून जाईल बाहेर. बाजूला तुझ्या बसावं लागते तिकडं, भांडणं निपटीत दुसऱ्या कुत्र्यांबरोबर. हो बाहेर जातो मी, जातो मी पटकन येईल
उघडा.
येऊ नको लवकर.
तर मावशी आलेले आहेत आणि ते महिने वळवणे म्हणतात, तर त्याला कुणी कुणी वळवतं कुणी कुणी नाही वळवत. तर आम्ही वळवलेत म्हणजे महिन्याला त्यांच्या नावची एक सुवासीन ती जीव घालायची.
म्हणजे ज्या तारखेला आक्कांचं झालं ना त्या तारखेला, आता उद्या झालं पण
तर हा म्हणजे एक एकवीस मे ला अक्काचं झालेले आहे त्या तशा अर्थाने म्हणजे ते महिना त्यांना त्यावेळेस होतो म्हणजे अजून दोन दिवसांनी.
हम्म
पण तिथी वाईज ब्राह्मण काकांनी आम्हाला वर्षभराच्या सगळ्या तारखा काढून दिल्यात ज्यावेळेस चौदाव्याला आलते ते त्यावेळेस. तर मग ते म्हणले की हे तिथी वाईज तुम्ही नाही का ह्या डेटलाच तुम्ही सुवासिनी एक जीव घालायची. तर मग आता मावशी होत्याच तेरा चौदा दिवस तेरा दिवस होत्याच. तर मग मावशी म्हणल्या मीच येत जाईन तिकडून, दुसरं कोणाला सांगण्यापेक्षा मीच येत जाईन, मीच हे जेवत जाईन. तर मग आता आज पहिलाच महिना आहे, तर मग आता पहिला दिवस, तर चला म्हणलं ते आपण ते आपण आलेले आहेत एकदा नैवेद्य ठेवून येऊ, बाकीचं सगळं आवरलंय आणि आता नैवेद्य ठेवलं का मग ते जेवण करते. कालच्या व्हिडिओमध्ये बऱ्याच ताई म्हणत होत्या की तुमच्या इकडं पाऊस आहे का आहे का, भरपूर पाऊस आहे आमच्या इकडं. पाऊस काय मुगाला वन वरमान करून द्यायना, अक्षरशः सगळे मुग पिवळे पडलेत पहा, उगून आले आणि लगेच. आणि इकडं पण शेता शेतामध्ये सगळ्यांच्या पाणी साचले, म्हणजे पिकच येऊन द्यायना ते. तर आला तर इतका येतो की फार नको नको म्हणूस तर, आणि नाही नाही जर झाला तर अजिबातच होत नाही, असं होतंय. तर आलो आता आमच्या जुन्या घरी आणि इथूनच आमचं शेत पण आहे लगेच, बऱ्याच ताईंना माहिती सुद्धा असेल आणि बऱ्याच ताईंनी नवीन आहेत त्यांना नसेल माहिती. तर ह्या अगोदर हा ह्या घरावरून मला आठवलं की रोशनी नाही आली का, रोशनी नाही आली का, म्हणजे विचारतात ते की अक्कांचं असं झाल्याच्या नंतर त्यांच्यासाठी हे घर दिलं होतं आम्ही, म्हणजे इथं राहायच्या त्या, ते इथं राहायचे ते दोघं आणि आम्ही प आमचं ते घर आणि दाजींचं ऑफिस तिकडं होतं. तर नाही आली ती बरं का, माहिती झाला असेल नसेल माहिती याच्या बाबतीत आम्हा- आम्हाला काहीच सांगता येत नाही.
नाही माहिती झाला.
पण पहा मूग पेरलाय आम्ही, तर अं, पेरलाय पण सगळा पिवळा पडलाय आमचा सुद्धा मूग. तर इथे हे शेत आणि शेतामध्ये नैवेद्य ठेवायला का आलो हा प्रश्न तुम्हाला पडला असेल. आता तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की जसं की खेडेगावाने जास्तीत जास्त करून ज्याच्या त्याच्या शेतामध्ये अं, ज्यावेळेस एखाद्या माणसाचं निधन होतं तर अं, त्यावेळेस ज्याच्या त्याच्या शेतामध्ये म्हणजे अंतिम संस्कार किंवा ते शेवटचं जे पण आहे ते केलं जातं. तर अं, पण आता जवळजवळ साठ टक्के म्हणजे कमी झाले सगळे, आजकाल अमरधानामध्येच नेतात आणि तिथंच अं, सगळे स- अंतिम संस्कार करतात. पण अं, झालं काय की हे पहा आमच्या शेतामध्येच अक्काचे सगळे अंतिम संस्कार झालेले आहेत इथं ह्या जागी, जे की तुम्हाला साईडला कंपाऊंड दिसतं ते दाखवते मी तुम्हाला. तर अं, अक्का ज्यावेळेस होत्या ना त्यावेळेस त्या काय म्हणायच्या, मी जर गेले ना तर अं, मला माझ्या वतनात जाळा, वतनात म्हणजे त्यांच्या श- शेतामध्येच जाळा, असं त्या कायम म्हणायच्या. त्याच्यामुळं आम्ही सगळ्यांनी निर्णय घेतला त्यावेळेस की
म्हणजे सगळे म्हणत होते की अमरधामात नेलं तर अमर होतं, तिकडं न्या. म्हणजे आता कोणी करत नाही असं घरात जागीत नाही का, सगळे अमरधामामध्येच नेतात. पण त्यांच्या काय माहिती ते तोंडातच होतं नाही का, काय म्हणायचे मला वाटणार जाळा, मला लांब नेऊ नका, मला मला भीती वाटेल, म्हणजे असं काय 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 ते बडबड करायच्या. मग ज्या दिवशी गेल्या त्या दिवशी सगळ्यांचं मत होतं म्हणजे बाकीच्या नातेवाईकांचं की अमरधामात न्यावं, पण स्पेशली स्वातीला आणि मला ते सारखं म्हणायचं ना, पण ह्यांना म्हटलं नाही,
हा आठ दिवस झाले ना म्हणजे ते दुखण्याला म्हणजे हे झालेल्या होत्या, कधी आठ दिवस झाले ना तरी पण म्हणायच्या बाई मी जर गेले ना तर मला माझ्या वतनातच जाळा असं.
मला जवळ हे करा, मला लांब नका नेऊ. तर मग त्याच्यामुळे आम्ही सगळ्यांनी इथं निर्णय घेतला की इथंच करायचं. आणि बघा इथं तिकडं तर जागा नव्हतीच आता कुठं, मग इथं आपल्या ऑफिसच्या तिथं त्यांना हे केलेलं आहे आणि जिथं त्यांना हे केलं तिथं सगळं असं तुळशी वगैरे लावून.
म्हणजे आता आहे तोपर्यंत त्यांच्या ज्या पण काही इच्छा होत्या, जे मागितलं त्या गोष्टी सगळ्या द्यायच्या. आणि मग त्या होतं तवर जर एवढ्या वेळेस माणूस म्हणतोय तर त्यांची इच्छा पूर्ण झालीच पाहिजे. आणि काय माणूस म्हणजे शेवटचा अंत्यविधी केल्याच्या नंतर कायम बरं झालं उलट आमच्या म्हणजे आम्हाला जेव्हा वाटेल तेव्हा नैवेद्य म्हणा, प्रत्येक गोष्टी सगळ्या काही गोष्टी म्हणजे हे करता येईल, म्हणजे येऊन पाया पडणं हे करणं.
आता त्याच्यावरून आम्हाला बरेचसे म्हणजे सगळे माग हे केलं सगळ्यांनी का तिकडं न्यायचं, इथं कशाला, आता कुणी जवळ करतं का असे अंतिम संस्कार, कुणी करत नाही, गावात एवढं मोठं अमरधाम आहे, म्हणजे कुजबूज सगळ्यांनी केली, पण चला असो.
हम्म. पण असो जाऊ द्या, कोणी काही म्हणू त्याविषयी नाही, आपल्या मनाला जे वाटतं ते करायचं. त्यांची जर इच्छा होती तर नाही आम्ही हे करू शकत, कारण मग आहे तर मग आम्ही म्हणजे इथंच केलं जे पण काही आहे ते तर दाखवते. तर हे पहा हीच जागा होती तर इथं केलं तर दाजीने लगेच तेरावा होत नाही तोपर्यंतच लगेच म्हणजे तुळशीपेक्षा अं, म्हणजे श्रेष्ठ असं काही आपल्या म- मराठी धर्मामध्ये आपण मानत नाही, म्हणजे तुळशी हे झाड हिंदू याच्यामध्ये हा तर तुळस ही खूप महत्त्वपूर्ण ठेवली जात ठरलेली आहे.
हिंदू याच्यामध्ये सगळ्याच ह्याच्यात नाही मानत.
त्याच्यामुळं पूर्ण साईडनी पहा सगळे तुळ तुळस लावून दिल्यात दाजींनी. तेरावा तेराव्याच्या आतच हे सगळं करून टाकलं. आणि हे जे झाड आहे लिचीचं झाड आहे ना ताई हे, हा, मधोमध एक लिचीचं झाड जेणेकरून आठवण म्हणून आम्हाला म्हणजे नाही का कायम राहील, हे मोठं झालं तरी पण त्याच्यासाठी या गोष्टी आम्ही केल्यात.
एक
आणि हे खूप म्हणजे बघितल्यावर भारी वाटतं नाही का.
खरं तर वडाचं लावायचं होतं बरं का, सगळ्या बऱ्याच ताई म्हणत होते वडाचं लावा, पण हे तेराव्याच्या दिव दहावा झाला आणि लगेच तुमच्या दाजींनी हे म्हणजे अगोदरच केलं. त्यांनी फक्त म्हणले होते तुळशी लावायच्या, पण हे आम्हाला माहितीच नव्हतं. लिचीचं पण त्यांनी आणून लावलं परस्पर, नाहीतर ते वडाचं झाड लावायला इथे एक छान होतंय ना, पण वड सगळं शेत कवर झालं असतं वडाचं.
हा तेच तर. तर हे लावलं जाऊ द्या, काही का असं त्यांच्या त्यांच्या आठवण म्हणून कायम ही जागा आमच्या याच्यामध्ये राहील. म्हणजे सगळं कधी पण येऊन कधी पण म्हणजे त्यांना हे करू शकतं, पाया पडायला याला त्याला सणावाराला नैवेद्य सगळं काही गोष्टी. तर इकडं डोकं केलं होतं त्यांचं आणि इकडं पाय होते जा शेवटच्या अंतिम संस्काराच्या वेळी. तर काही काही बघा जे मोठे मोठे जे कोळशे आहेत ते आणखी पण इथं दिसते ते, कारण सग हे सगळ्या गोष्टी झाल्याच्या नंतर जेवढं पण ताई, मी, ध्रुवचे पप्पा, अक्का आणि माझी चुलती, आम्ही एवढ्या जणांनी आमच्या स्वतःच्या हाताने पूर्ण गोण्यांमध्ये सगळी पूर्ण राख भरली होती. आणि दहाव्याच्या दिवशी जे की दहावा आमच्या गावामध्ये केला आम्ही. आणि त्याच्यानंतर जे काळगाव टोक असतं जिथं की हस्त्या वगैरे सोडायला जातात, तर तिथं सगळी ऑल फॅमिली आम्ही सगळेजण तिथं हस्त्या सोडायला गेलतो. आणि तिथं मग सगळं ते विसर्जन केलं, तिथं सगळं पाण्यात सोडून दिलं त्या गोष्टी. पण आणखी पण बघा कुठं कुठं म्हणजे थोडंफार दिसतंय, पण ठीक आहे. इथं आल्याच्या नंतर आम्हाला कंटिन्यू त्यांची आठवण राहील. आणि खूप म्हणजे इथं केलं तर याच्या बाबतीत म्हणजे अजिबात असं म्हणावं असा इतकं पस्तावा नाही, कारण बाकी जे म्हणत होते इथं नव्हतं करायला पाहिजे, पण काही नाही. एकदा माणूस एकदा म्हणजे एक आपलं हे जे शरीर आहे हे एक प्रकारचं भाड्याने दिलेलं आहे असं बरेच कीर्तनकार सांगतात. एका शरीरामधला आत्मा एकदा जर निघून गेला तर तिथं म्हणजे ते विषय संपून जातो. आपण मस्त म्हणतो की नाही असं नाही करायला पाहिजे, तसं नाही करायला पाहिजे, की आत्मा इथंच भटकतो, हे होतं, भूत लागते, असं काही नाहीये. देवाच्या मनात आलं एकदा भरलं ते नेतं तर तो आत्मा एका लगेच दुसऱ्या म्हणजे जीवामध्ये प्रवेश करत असतो. त्याच्यामुळं हे असं काही नाही, फक्त एक म मन असती फक्त लोकांची. तर चला असो, इथं आल्याच्या नंतर कायम कंटिन्यू यांचा आशीर्वाद तर आमच्यावरती कायम असणारच नाही, अगोदर असणारच आहे, अगोदरही होता आणि आताही शेवटपर्यंत कायम असणार आहे, त्यात काही विषय नाही. चला आता मी पण दर्शन घेते अक्कांचं, मग जाऊ घरी. आता अक्का मावशीला पण भूक लागली असेल, टाइम बराच झालाय. पहा हे आहे आमच्या दाजींचं ऑफिस आणि त्याच्यानंतर इकडं जे गार्डन आहे ते, बाकी इकडं थोडंसं विलेज लाईफस्टाईल टाईप थोडंसं करण्याचा प्रयत्न केला. आणि आज घरीच येतं अक्कांचं असा आज महिना आहे त्याच्यामुळं, आणि थोडंसं झाडांचं कटिंग वगैरे पण थोडं काम चालू आहे इथं, त्याच्यामुळं आज सुट्टी घेतली त्यांनी. तेच नाही कारण की तसं एरवी माणूस कंटिन्यू काम करतं करतं, पण आजचा दिवस असा आहे की मग ते सकाळपासून मग आज आज महिना जीव घालायचं म्हणलं की सगळ्यांना नुसती आठवण आठवण आठवणच येते. रोज जिथं आमचं दहाला काम आवरतंय तिथं आज काही म्हणजे डायरेक्ट हातपाय गळायला सारखे असं कामच करू वाटत नव्हतं, त्याच्यामुळे आज उशीरही झालाय. चला असो, काय आता त्याला विलाजच नाही काही. आणि शेजारीच पहा, हे आमचं पूर्ण घर होतं आणि शेजारीच इथं लगेच आमच्या घराला चिटकूनच लगेच ओढा आहे, तुम्हाला दाखवते. हे पहा, पूर्ण हा एरिया जेवढा पण होता ह्यो आमच्या घराचा आहे सगळ्याचा सगळा. आणि लगेच आमचं घराचं कंपाऊंड जसं संपन तसं लगेच इथं पूल आहे आणि पूल झाल्याच्या नंतर लगेच इकडं ओढा आहे, ओढा आहे बघा. आणि त्या दिवशी जे तळं मी तुम्हाला दाखवलं होतं त्या तळ्याचंच पाणी हे सगळं इकडून वाहतंय. पहा, पूर्ण वरून पाणी येतंय, वरती डॅम आहे याच्या पुढं आणि हेच पाणी सगळं वाहून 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 पूर्ण इकडं चालतंय पहा सगळं. तर ह्या ज्या ह्या ज्या सगळ्या काही गोष्टी पाहायला हे सगळ्या गावामध्येच बघायला मिळतात. सिटीच्या ठिकाणी किती काही गेले तर ना बघायला भेटत नाही. आणि आमच्या वस्तीवरच्या सगळ्या बायकांनी बघा धुण्यासाठी हे दगड सगळे इथं ठेवलेले आहेत. मस्तपैकी ओढ्याला येऊन इथं धुणं धुतात सगळ्याच्या सगळ्या सकाळच्या सकाळ सकाळ. आता बहुतेक सकाळी धुवून गेल्यात सगळ्या कामाधंद्याला, कारण दहा साडे दहा भरपूर होतात कामाला जायला, त्याच्यामुळे लवकर आवरून घेतात. तर बघा मस्त खळखळ खळखळ सगळं पाणी वाहतंय. तर चला, पावसाचं वातावरण झालंय बघा, इकडून येईलच आता पावसाच्या आत, आता घरी जातो. पाणी येतंय आणि पुलाच्या नंतर इकडून वाहून येतंय पहा, पूर्ण शेवाळ झालंय पाणी वाहून वाहून. मस्त पाण्याचा आवाज सगळा. आता याच्या अगोदर पहिले हा पूल खूप छोटा होता, पण आता सगळं पुलाचं काम झालंय त्याच्यामुळे मोठा झाला आता, त्याच्यामुळे पाणी पण चांगलं बऱ्यापैकी खळखळ वाहतंय. ताई गाडी घेऊन उभी राहिली, मावशींला घेऊन दाजी गेलेत आता. आता बाबा पण आले होते आमच्यासोबत, सगळे चालतो आम्ही. तर चल द्या बाबा माझ्याकडे ताट आता ते, चला.
तर ताईंनो, त्यानंतर व्हिडिओची शेवट आहे ना एकदम मी रात्रीचंच करते. त्यानंतर शूट घ्यायला जमलंच नाही, कारण कोणी ना कोणी येत होतं आणि त्याच्यामुळं सगळं घरामध्ये वातावरण सगळं रडारडीचंच होतं, त्यामुळं ते काही प्रकार मी शूट केलेलं नाही. भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्या ताई दादा काका काकूंचे अगदी मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद. व्हिडिओ आजचा छोटा झाल्याबद्दल माफी असावी.